नमस्कार मित्रांनो, या दुनियेत खूप चांगली लोक आहेत आणि त्याच लोकांचं प्रेम देखील तेवढंच चांगलं असतं. जीवनात एखाद्याला गमावण्याचं दुःख तोच समजू शकतो ज्याने एखाद्या खास जिवलगाला गमावलं असेल. जो व्यक्ती कुटुंबासाठी रोटी कमावतो आणि तोच व्यक्ती कुटुंबासोबत तेच रोटी खाऊ शकत नाही. एका वेळेनंतर प्रत्येकजण परकं होऊन जातं. फक्त आपण ज्याला आपलं समजतो ते फक्त एक स्वप्न असतं किंवा तो एक भास असतो. जीवनात जर सुखी राहायचं असेल तर दुसऱ्यांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आशीर्वाद त्यांच्याकडूनच घ्या जे मनापासून आशीर्वाद देऊ शकतात आणि नातं त्यांच्याशीच जोडा जे त्या नात्याची किंमत समजू शकतात. त्यांच्यासमोरच डोळ्यातील अश्रू काढा किंवा रडा ज्यांना तुमच्या त्या अश्रूंची किंमत असते आणि त्या अश्रू पाठीमागचं दुःख त्यांना समजू शकतं. व्यक्ती घर बदलतो, नाती देखील बदलतो, कपडे बदलतो, पण तरी पण तो दुःखी असतो, कारण तो स्वतःला बदलू शकत नाही किंवा बदलत नाही. जखम तीच असते जी लपवली जाते आणि जे दाखवले जातं तो त्याला तमाशा म्हणतात. जी स्त्री तुम्हाला फोन करणं बंद करते ते तर समजून जा, एक तर ती तुमच्यावरती नाराज आहे किंवा ती कोणत्या तरी संकटात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.